पोत आणलंय जिऱ्याचं.
जिऱ्याचं आणि लसूण.
हा. लसूण त्याच्या खाली आलाय.
आलं ग आलं, उन्हाकाराचं आलं आले.
ते टाळू परत काय आलं?
ऊनच लई झालं का नानूबाई? जेवण करायचं.
गणे तर लागली दे.
लसूण आणलाय लसूण, ह्याला वतावं लागेल खाली आता, वर घ्यावा लागेल. आमचा वैभव ना नाणीला धना बाजू लागतोय का हवा मारतोय र.
खाली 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 बस हवा मारी.
नाणीला आमच्या धन भाजू लागतोय. हे सगळं सौद्या सामान आहे.
खाली खाली बस.
धन राहिल्यात ना नानू, तर ही सौद्या सामान भाजलंय बघा. ही सगळं आतमध्ये आहे, त्यातमध्ये तुम्हाला सगळं झाल्यावर दाखवते मी. ती आतमध्ये धन ही लागते ना.
बघ की ग, एवढा वेळ काम करत होती.
गावरान थांबा, गावरान लसूण मैत्रिणींना कोणाला पाहिजे नसेल तर माझा व्हॉट्सअप नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. हो का, लई जणींची ऑर्डर पेंडिंगला पडलेलं आहे. तर ज्या ज्या ताईसाहेबांना सांगितलं होतं ना मला पाच सहा दिवसांनी ऑर्डर टाका, त्यांनी टाका. वीस किलो आणलाय, आता वाळून ह्यातला एखादा कमी किलो भरण, म्हणजे एकोणीस किलो आहे, त्यातल्या चार पाच किलोची ऑर्डर आल्यात, अजून पंधरा किलो आहे शिल्लक माझ्याकडं, चौदा किलो तर टाका. आणि ही विलायची असती मसाल्यासाठी लागते मला ती ही. आणि ही उंजा मार्केटचं, तुम्हाला उंजाची जिरी असते ना, लिहिले ही जिरी आहे. जिरी पण लई जाते ना, त्याच्यामुळं थोडी थोडीच मागवते आपली पाच दहा पाच दहा किलो. तर ही लसूण विलायची ही मसाल्याची संपली होती ती, आणि हे जिरी. चला काय लावते मला
हा ना का? झाली झाली का?
थोडे. हा
तोंड दाखव.
काय झालं
काहीच नाही.
का?
बरं हळद तू पिठाच्या गिरणीवाले कसे पांढरे होतात तशी हळदीवाली पिवळी झाली ती.
काय काय करू, परपंच केला गाय गाय म्हातारपणाला काहीच नाही. चाळून द्यावा लागते, ह्याच्यात अजून मोठी थोडीफार राहते.
आंघोळच करावं लागेल आता तर तुम्हाला.
आंघोळ
तुझ्या भयानक अवतारावरून आम्हाला तर तेच वाटतंय. बघ तोंड
पैसा सुखाचा आहे का?
सगळीकडे हळद लागली.
दोनदा तीनदा दळावं लागती आणि उडती लय यावं. ही काय हळदीची गिरण आहे का? पण आपला नाद पुरा करायचा आहे म्हणल्यावर काय करायचं?
हळदच बारीक करायची म्हणलं आता करायचं.
हळदच विकायची म्हणल्यावर नाद
हो पण आहे ना ते जास्त
लय राडा होतो, पण तसंच करायचं. आणि अहो पहिली तरी आपल्या एक दोन किलो लागायची हो का? आता जवळजवळ आठ नऊ किलो भरली आम्या, आणि परत ना अजून कमी पडली या दोन चार किलो. ती म्हणलं आता एवढी अजून दळावी.
एकदमच घेऊन ठेवतात ना माणसं.
अहो काय किलो किलो घेताय तुम्ही? पावशेराने घेतल्यावर परवडतं मग, म्हणजे मला उली उली देता येते.
<laughs> त्यांना परवडलं पाहिजे ना.
लग्नात लावायचं सुद्धा ही हळद घेत आहे ती तर.
बघा तुम्ही काढायला बघा, लय काय नाही. पाहुणे आठ वाजले, दिवसभर घरी आणि दिवाळीन दळण करी हळकुंड बाहेर
आता लाईटच नव्हती काल, वारा कावदान झालेलं सगळ्यांनी व्हिडिओ मध्ये बघितलं.
<laughs> पिवळी सरत हळकुंडात बुलड्यागत झाली.
मग काय करू आता व?
आणि बघा आताशी पिशवी भरून दिली, मग आता जायचं कधी, कुरिअर कधी?
एवढंच आज एवढंच पार्सल पॅकिंग केलं. आता आज मला वाटतं तीन चार ताई साहेबांचे लाडू दिले टिंकाचं, चार किलोचं उद्याच्याला आहे, तर ते आता उद्याच्याला करते उद्या.
एवढंच म्हणजे काय थोडं आहे का? बर, हां
आता राहिलेल्यांचा उद्या
हां
आठ वाजत आले पॅकिंग करा, मी तरी काय करू, लाईट नव्हती.
हां हां
आता एवढं झालं जाते टाका लसूण ओतलाय दारात.
हां.
लय दार ही करतात.
बाहेर अंधार आहे आमची, आज काही मरकुरी लागा ना. लसूण असं पडलाय पोर्चमध्ये वाळायला सुकायला.
लय कार आहे महाग कामाचा, अहो सोपं नाही.
आता जा लवकर पटकन कुरिअरला.
कुठं मी नाही जाणार, मला लय कटाळा आलाय, जा तुम्ही.
नाही नाही जा बाई तुझं तुझं, इतक्या उशिरा कोण जातो?
मरायला लागले मी, कुठं जाऊ?
हो मरायला लागलेलं माणसं काम करतात का? हां सांग. आली
खरं बोललं
लागली लाईट बघा आता कशी लागली काय माहीत नाही, पण लागली म्हणजे मनानेच.
ती म्हटलं असं आले बाहेर, जाऊ पटकन, बाय बाय.
हम्म.
बाळा तू जेवला का? कसली लागली बिर्याणी?
मला ह्याला काय शिकवायचं काय किती येते?
अहो मी तुमची वाट बघत बसली या, दहा वाजल्या तरी त्या, आणि उष्णता भडकली म्हणून म्हणलं वर जाऊन झोपावं, आणि इथंच कार्यक्रम चाललाय दोघांचा येऊन खाली.
मी म्हणलं मी म्हणलं तू लवकर आले जेवते, मग जेवून झोपले
हम्म तुम्हाला ठेवून कशी जेवण मी?
आजार आहे म्हणून.
असं कुठं असतं का? काय आणलं मला खायला गार?
हे सर आहे यांचं,
कोणते?
हे यांचं हे सर पाचवीचे सेमी इंग्लिशचे.
बर, बिर्याणी झाली का छान? आज काय नाही मैत्रिणींना अगं, व्हेज बिर्याणी केली आज, प्रतीक्षाने केली आहे, मी नाही केली. मला हाय भाकरी ती मरू दे. प्रतीक्षा, मटकी टाकली वय ग त्यातली सगळी. लई इडी पुरगी हो का. इकडं बिर्याणी केली आज, बिर्याणी बिर्याणी व्हेज. चला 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 चला. अहो मी आजारी आज, सगळ्यांना सांगा मग आका आजारी म्हणा.
उष्णतेचा त्रास.
उष्णतेचा त्रास झालाय मला लय. हो का, ही बोट लाल झालेली दिसतात का दोन्ही बी? हो का, उष्णता भडकली आज लय, कारण का ना मसाल्याचं काम आहे ना सगळं, आणि मसाल्याच्या कामामध्ये हे जेवण करायला आता मी ना बिर्याणी घेते. एक मिनिट, कोशिंबीर द्यावं दाजी. मावल्या जेव ना, मला बिर्याणी ही द्यावं कोशिंबीर झालं सर. तर माणसानं आका एका वाटीत घ्यायचं, त्याला कशाला वाट्या खरकाट्या करायच्यात? असं काय जाय ना वय तेव्हा, असं खायचं मस्त पैकी. दिलं का? काय म्हणले काय म्हणले? आमची दीदी बाजारला गेलती,
पगार झाला.
पगार झाला आज दीदीचा. तिकडं खरका फोडल्यात, इकडं खोबरं फोडायचं चाललंय, तिकडं मिरची पावडर भरून ठेवली, इकडं खोबरं तळून ठेवलंय, झाकून ठेवलंय, ती बारीक करायचंय.
खायचं तुला आईस्क्रीम?
तर ही दोन्ही एकत्रच करायचंय असं. इकडं दीदी खाऊ घेऊन आली आहे. आणि बाहेर काय चाललंय तुम्हाला दाखवते एकच मिनिट.
तुला तरी दिली.
आणि मी इथं जरा आराम करत होती, जेवण वगैरे झालती. आणि एकादशीचे सगळ्यांना कुठली एकादश आहे तिथं सांग सगळ्यांना. ए मशे,
माझी नाही आहे, महादेवाची ना.
<laughs> महादेवाची एकादश आहे आज, मोठी एकादश आहे महादेवाची. अयो लय माणसं आलेत गड्या, वरच बसले ते. चला आपण आतमध्ये जाऊ. अयो भुजबळ सर बी आलेत. I I I I A तिथे माणसं लय आलेत.
माहिती मला,
अगं ते वर जाऊन बसले ते.
ते पण माहिती मला.
अगं ती लय मोठी माणसं इथं. बाया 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 बाया.
मस्त
किचन वाट्यावर लय राड आहे आमच्या. हे तळलं होतं उपासाचं. तो का तिकडं आहे ती मोठी गाडी आली वाटतं, काय माहिती. चला बाय बाय. बोल. ज्या ताई साहेबांनी खारी खोबऱ्याच्या लाडूची ऑर्डर टाकलेली त्यांची खारीक आणून वाळवून फोडून झालेली आहे. ह्यांचं लाडू उद्याच्याला टाकणार मी. आज कोणवार आहे? आज आहे शुक्रवार. उद्याच्याला टाकन किंवा सोमवारी टाकन. खोबरं चिरून ठेवलं. ही तुम्ही म्हणता ही काय आका ह्यावं आता ही किती घासलं तरी निघा नाही, हळदीमुळे तसं झालंय. जे आहे ते रिअल आपलं. तिकडं लसणाची चटणी करून ठेवलेत, मिरची पावडर तिथं आणून मापून ठेवली. आता चिटकावायची हळद तिकडे ठेवली आहे. मसाला तेवढा राहिलाय, दिलाय कुटायला. ठीक आहे, खोबरं राहिलंय की हे करायला द्यायचं.
तुला गरम होतंय ना ग?
इथं सांडगे एवढे राहिले ते इथं. हां,
उष्णतेने कसं होतंय ना?
इथं खोबरं बघू शकता. ही खोबरंच आहे, ही खालचं बी खोबरंच आहे. काय हां नको मला काय सांगू, माझं मी करते.
तुला उष्णतेने गरम होतंय ना? इकडे तुला सांगते मी कसं.
हा मग ग बस. इकडं नाणे आमचे शेंगदाणं माझ्याकडून लय काल का करापलं शेंगदाणं भाजताना ते नाणींनी बाजूला काढलं आमच्या. इथं गुळ टाकलेला आहे, हा गुळ वापरला जातो बघू शकता. गुळ आणि शेंगदाणा इथं भाजलं तर इथं. आणि मला आज बरं नाही मैत्रिणींना, पहिली गोष्ट तुम्हाला सांगते, खरोखर बरं नाही. पायाला उष्णता भडकली माझ्या, इथं दिसतंय का लावलेलं, हाताला पण भडकली आहे. हे हाता इथनं असे लाल झाले तर इथं असं काय करू वाटा नाही. उन्हाचा त्रास आणि त्यातनं उष्णतेचा त्रास बघा, त्यामुळे ही सगळा राडा आज असाच पडलाय. पाहुणं येते जात्यात, आता येऊन गेली माणसं, असू द्या काय नाही होत त्याला, झाला तर झाला राडा. हे हळकुंड.